एका फोनवर रुग्णाच्या घरापर्यंत किंवा रुग्ण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणापर्यंत जलदगतीनं पोहोचण्याचं काम रुग्णवाहिकेमार्फत केलं जात आहे. अनेकांचे जीव वाचवण्यासाठी वाऱ्याच्या वेगानं रुग्णवाहिका चालवणाऱ्या चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून रुग्णवाहिका चालकांचे पगार झालेले नाहीत. अत्यंत महत्त्वाचं आणि जबाबदारीचं काम करणाऱ्या रुग्णवाहिका चालकांचा पगार तातडीनं द्यावा अशी मागणी होतीये. रात्रंदिवस रुग्णसेवेसाठी सज्ज असणाऱ्या रुग्णवाहिकेच्या चालकांना गेल्या 6 महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेतून अनेक रुग्णांना जीवदान मिळतंय. फोन आल्यापासून अवघ्या काही मिनिटात 108 क्रमांकाची रुग्णवाहिका संबंधित रुग्णापर्यंत पोहोचते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये जलदगतीनं पोहोचवण्याचं काम केलं जातं. गरोदर स्त्रिया, नवजात शिशु आणि त्यांच्या मातांना तसंच जननी सुरक्षा योजना आणि जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत 24 तास मोफत रुग्णवाहिका सेवा दिली जाते. रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या 108च्या रुग्णवाहिकेवरील चालक गेले 6 महिने पगारापासून वंचित आहेत. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रुग्णवाहिका चालक रात्रीचा दिवस करून राबत आहेत, पण वेळेवर पगार मिळत नसल्यानं रुग्णवाहिका चालकांच्या कुटुंबाची अक्षरशः फरफट होतीये.